नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत संपूर्ण अशी पुरणाची पोळीची थाळी. आमरस आणि पुरणपोळी ही अर्ध्या तासात कशी बनवता येईल याची आज आपण झटपट अशी ही रेसिपी बनवणार आहे. आणि पुरणाचा स्वयंपाक म्हटलं की जास्त वेळ लागतो आणि तो स्वयंपाक आज आपण कमीत कमी वेळेत कसा बनवला जाईल यासाठी मी आज हा संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि सध्या आमरस आणि पुरणपोळीचा सीझन चालू आहे, त्यामुळे मी आज ही रेसिपी बनवलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की किती छान अशी ही आपण पुरणपोळीची संपूर्ण थाळी बनवलेली आहे. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मी अशा प्रकारे ही डाळ संपूर्ण अशी मोजून घेतलेली आहे. 250 ग्रॅम मी डाळ मोजून घेतलेली आहे आणि ती मी सुरुवातीला अशी स्वच्छ पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहेत. 2 ते 3 पाण्याने अगोदर आपण ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर पाणी मी मोजून टाकलेलं आहे. 5 ग्लास पाण्याचा मी वापर यासाठी केलेला आहे. आणि पाणी जे आहे ते आपण डाळीच्या 5 पट ठेवायचं आहे, कारण जे पाणी आहे ते आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी सुद्धा लागतं, त्यामुळं पाणी थोडं मी जास्तच वापरलेलं आहे. अशा प्रकारे डाळीमध्ये आपण इतकंसं पाणी घातलं आहे आणि बघू शकता तुम्ही की डाळीपेक्षा किती वरपर्यंत पाणी आपण घातलेलं आहे. आणि यामध्ये डाळीला म्हणजे आपल्या पुरणाला कलर येण्यासाठी मी हळदीचा वापर केला आहे आणि त्यानंतर तेलाची थोडीशी धार अशी मी टाकली आहे डाळीमध्ये आणि कुकर लावून आपण याच्या 5 ते 6 शिट्ट्या घेणार आहे. आणि आपलं पुरण शिजेपर्यंत मी नंतर कांदे भाजून घेणार आहेत. कटाच्या आमटीसाठी कांदे भाजून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे त्याचं बोड आणि देठ असं दोन्हीही मी साईडने काढून घेणार आहेत, असे कापून घेतलेले आहेत. आणि यानंतर हे कांदे आपण भाजून घेणार आहेत. भाजून जर आपण आमटी जर बनवली तर ती खूपच छान अशी चव येते, म्हणून मी अशा प्रकारे कांदे अशा ठेसून आणि मग ते कांदे भाजून घेणार आहेत. आणि मगच आपण ही आमटीसाठी अगोदर मी आता कांदे लगेच भाजायला ठेवली आहे, तोपर्यंत कुकरसुद्धा होणार आहेत आपलं.
कांदेसुद्धा छान अशी भाजून झाल्यानंतर खोबरंसुद्धा मी यावरच भाजून घेणार आहेत. आणि कांदे भाजून झाले आहेत आणि खोबरंसुद्धा मी गॅसवर अशा प्रकारे भाजून घेतले आणि खोबरं असं कापून घेतले. त्यानंतर कांदे असे काढले आहेत आणि 1 इंच आल्याचासुद्धा वापर केला आहे, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व असा मिक्सरमध्ये बारीक मसाला पाणी टाकून करून घेणार आहेत. आणि पाणी टाकून छान अशी पेस्ट तयार करायची. बघू शकता अशा प्रकारे हा कटाच्या आमटीचा मसाला जो आहे तो तयार झाला आहे. आणि एकीकडे पुरणसुद्धा शिजलेले आहेत आणि पुरणसुद्धा चाळणीमध्ये अशाच प्रकारे उमथून घेतले. आणि पुरण जास्त शिजून द्यायचं नाही आहे, म्हणजे जास्त गाळ करायचा नाही आहे, नाहीतर मग पुरण जे आहे ते जास्त पातळसर होतं, म्हणून डाळ आपण जास्त शिजवायची नाही आहे. 5 ते 6 शिट्ट्यामध्ये छान अशी डाळ शिजली जाते. आणि यासाठी आपण जी कटाची आमटी बनवणार आहे त्याचंसुद्धा पाणी असं चाळणीमध्ये उमथल्यानंतर ते पाणीसुद्धा खाली येतं. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे पाणी तयार झाले आहेत. आणि आता यामध्ये मी थोडीशी डाळसुद्धा टाकणार आहेत आणि खूप छान लागते ही कटाच्या आमटीसाठी. यातली थोडी शिजलेली डाळसुद्धा अशीच टाकून घ्यायची आहेत. या पाण्यामध्येच मी काढून घेतली आहे. आता डाळ थंड होईपर्यंत आपण आमटीला फोडणी देणार आहेत. त्यासाठी मी पातेलं ठेवले आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये तेल टाकले, 2 ते 3 चमचे तेल टाकले आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. फोडणी जी देणार आहेत आपण असं कडकडीत फोडणी देणार आहेत. आता यानंतर यामध्ये गरम मसाला वापरणार आहे. मी घरगुती जो गरम मसाला बनवलेला आहे तोच मी यामध्ये वापरलेला आहे आणि तुम्हाला हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही तिखटाचा वापर करू शकता. मी 6 ते 7 माणसांसाठी हा स्वयंपाक बनवते, त्यासाठी जसं तुम्हाला हवा जेवढ्या माणसांचा स्वयंपाक हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही मसाल्याची वगैरे क्वांटिटी ठेवू शकता. मिक्सरमध्ये दळलेला मसाला यामध्ये मी अशा प्रकारे परतून घेणार आहेत. छान असा मसाला परतून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा मी घातलेलं आहे. यानंतर जे पुरणाचं पाणी राहिलेलं आहे ते यामध्ये टाकणार आहे. यासाठी हे डाळीचं जे पाणी राहिलेलं असतं ते वापरल्यानेच ह्या आमटीला चव छान येते.
आणि खूपच चविष्ट ही आमटी लागते. नक्की तुम्ही अशी कटाची आमटी पुरणपोळी केल्यावर नक्की करून बघा. त्यात जी डाळ होती ती मी अशी चमच्याने खाली राहिल्यामुळे चमच्याने अशा प्रकारे काढून घेतली आहे. आणि अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी आली आहे. आणि जर थोडासा दाटसरपणा जर आमटीला वाटत असेल तर आपण वरूनसुद्धा पाणी यामध्ये टाकू शकतो, पण पाणी जे टाकायचं आहे ते कोमट पाणी टाकायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर मसाल्यांची जी चव असते ती जाते. म्हणून अगोदरच आपण गरम पाणी करून ठेवायचं आहे आणि मग गरम पाणीच मी यामध्ये वापरलेलं आहे. अशा प्रकारे मी आमटीची कन्सिस्टन्सी ठेवली आहे, जास्त पातळसर पण नाही आणि जास्त घट्टसर पण नाही. आणि यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर मी वरनं टाकली आहे आणि एक उकळी आली की आपली ही कटाची आमटीसुद्धा तयार होणार आहे. आणि फुल गॅस करून मी ह्या आमटीला उकळी आणून घेणार आहेत. आणि जर ही आमटी घट्टसर जर झाली तर भाजीला तरीसुद्धा कमी येते, म्हणून थोडीशी पातळसरच अशी ही आमटी तयार करून घेतली आणि एक छान अशी उकळी ह्या आमटीला आली आहे, बघू शकता. आणि कमी गॅस करून मी छान अशी ही उकळून देणार आहेत. आणि परफेक्ट अशी ही कटाची आमटी तयार झाली आणि सोपी आणि साधी आणि खूप चवदार लागणारी आज आपण ही कटाची आमटीसुद्धा त्याबरोबर बनवली. ही भातासोबत खूपच छान लागते. अशा प्रकारे ही आमटीसुद्धा तयार झाली आणि आता मी ही सुद्धा साईडला ठेवून देणार आहे. आता यानंतर आपण आंब्याचा रस बनवून घेणार आहेत. आणि आंब्याच्या रसाची जी रेसिपी आहे ती मी मागील व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दाखवलेलीच आहेत. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊनसुद्धा बघू शकता. मी अशा प्रकारे आंब्याची साल काढून आंब्याचा रससुद्धा बनवलेला आहे आणि पुरणपोळीसोबत आमरस खूपच छान असा लागतो. त्यामुळं अशा प्रकारे आज आपण आंब्याचा रससुद्धा यामध्ये बनवलेला आहे. आणि हा रससुद्धा लगेचच बनला जातो, 5 मिनिटांमध्ये रस लगेच तयार होतो. आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करून घेणार आहेत आपण. अशा प्रकारे कोळीचे सर्व गर काढून घ्यायचे आहेत आणि मगच तो आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहेत. यामुळे कोळीला काही गर राहत नाही, आंब्याचा गर कोळीला राहत नाही आणि म्हणून अशा प्रकारे झटपट असा हा रस तयार होतो.
आणि आपण जे साल असतं ते साल काढलेलं असतं, त्यामुळे सालेलासुद्धा जास्त आंब्याचा गर लागत नाही. झटपट असा हा आंब्याचा रस बनवून घेतलेला आहे. मिक्सरमध्ये टाकून दळून घेणार आहेत. असं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन त्यामध्ये मी साखर आणि दुधाचा वापर करून दळून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचासुद्धा वापर करू शकता. दूध न वापरता पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि जसं गोड हवं असेल त्या पद्धतीने यामध्ये साखरेचा मी वापर केला आहे. त्यानंतर यामध्ये दूध घातलं आहे आणि हे सर्व मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे. आणि रससुद्धा पोळीसोबत खाण्यासाठी रससुद्धा आपला झटपट असा तयार झाला आहे. आणि अशाच प्रकारे सर्व रस मी करून घेतलेला आहेत आणि असाच एका भांड्यामध्ये काढून फ्रीजरमध्ये छान असा थंड होण्यासाठी ठेवून देणार आहेत. आता यानंतर गव्हाचं पीठ असं कापडाच्या साहाय्याने मी गाळून घेतले आहेत. आणि कापडाच्या साहाय्याने जर पीठ गाळलं तर पुरणपोळी ही छान अशी मऊसूत येते, म्हणून मी असं कापडाने पीठ चाळून घेतले आहेत. आणि एवढं पीठ मी यासाठी वापरणार आहेत पुरणपोळीसाठी. त्यानंतर त्यामध्ये तेल घातलं आहे, 3 ते 4 चमचे तेलाचा वापर केला आहे आणि लागेल तसं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे. आणि पीठ जे आहे ते मळून छान मळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे पीठ 15 ते 20 मिनटं तरी भिजून द्यायचे आहेत. नंतरच आपण त्याच्या पोळ्या करणार आहेत. आणि त्यानंतर पुरणाची ते जाळ आहे ती गार झालेली आहेत आणि गार झाल्या आणि ती मी कढईमध्ये आपण पुरण गरम करण्यासाठी ती काढून घेतली आहेत आणि गुळाचा वापर करणार आहेत. 250 ग्रॅमसाठी 250 ग्रॅमच गुळाचा वापर करायचा आहे. आणि गुळ मी छान असा सुरीने कापून घेतला आहे आणि त्या गुळ असा डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहेत. आणि सुरीने कापल्यामुळं तो लवकर विरघळला सुद्धा जाईल म्हणून सुरीने असा कापून घ्यायचा आहे आणि असा मी मिक्स करून घेतला आहे. आणि आपण हे आता गॅसवरती गरम करणार आहेत. आणि छान असा पुरणाला सुगंध येण्यासाठी यामध्ये मी वेलची पावडर वापरलेली आहे आणि सुंठ पावडरचा सुद्धा मी यामध्ये वापर केला आहे. त्याने सुद्धा छान असा सुगंध पुरणाला येतो, त्यासाठी सुंठ पावडर आणि वेलची पावडरचा वापर केलेला आहे.
आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुरण असं छान असं आपण मिक्स करून घेणार आहे आणि गूळ छान असा विरघळेपर्यंत पुरण असं छान असं परतून घ्यायचं आहे. आणि ह्या प्रोसिजरने जर तुम्ही पुरण केलं तर हे पुरण 15 ते 20 दिवस छान असं टिकलं जातं, ह्याला काही होत नाही. पुरण जर छान असं परतलं गेलं तर पुरण खूप छान असं टिकलंसुद्धा जातं. आणि अशा प्रकारे गूळ वितळेपर्यंत हे छान असं परतून घेतलं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे हे पुरण तयार झालं आहे. आणि पुरण अजून थोडंसं पातळसर वाटतंय तर त्याचं अजून आपण छान असं परतून घ्यायचं आहे. थोडासा पुरणाला घट्टसरपणा येईपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की हे जे पुरण आहे हे कशा प्रकारे तयार झाले. आणि आता आपण हे पुरणाच्या चाळणीने छान असं पुरण हे गाळून घेणार आहेत. तुम्ही पुरणाचं जर यंत्र असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही हे पुरण करू शकता. छान असं स्मॅशरच्या साहाय्याने मी पुरण गाळून घेतलेले आहे. आणि अशा प्रकारे सुद्धा तुम्ही नक्की ही पुरणपोळी करून बघा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मी सर्व पुरण जे आहे ते तयार करून घेतले आणि एवढं असं पुरण तयार झाले. बघू शकता तुम्ही की किती छान पुरण तयार झाले आणि कलरसुद्धा पुरणाला छान असा आला आहे. आता पुरण तर तयार झाले ते आपण साईडला ठेवणार आहेत, तोपर्यंत भात करून घेणार आहेत. भातसुद्धा मोकळा आणि सुटसुटीत होण्यासाठी कसा तयार करायचा तो मी तुम्हाला सांगणार आहे. आणि 2 वाट्या आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर यामध्ये मी 2 वाट्या तांदळाला 4 ग्लास पाणी मी यामध्ये वापरलेलं आहे. आणि असं जर पाण्याचं परफेक्ट प्रमाण ठेवलं तर तांदूळ चिकट चिकट होत नाही. आणि हा कोलम तांदूळ असल्यामुळं याला पाणीसुद्धा मी तेवढंच वापरलेलं आहे. आणि यानंतर मीठ घालून भात जो आहे तो लावून घेतला आहे. आणि त्यानंतर लगेचच आपण भजेचे तयारी करणार आहे, भजेचा मसाला बनवणार आहे. भजेसाठी हिरवी मिरचीचा वापर केला आहे आणि धने घातलेली आहेत. धन्याने चव छान येते म्हणून मी धन्यांचा वापर केला आहे यामध्ये. आणि अर्धा चमचा जिरे घातले आणि लसणाच्या 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. याची आपण पेस्ट बनवून घेणार आहेत.
यामध्ये ओव्याचा सुद्धा मी वापर केला आहे. ओवासुद्धा मिक्सरमध्ये दळून घेणार आहेत. आणि तोपर्यंत बेसन पीठ मी घेतलेले आहेत. बेसन पीठ जितकी भजी करायची तितकं आपण बेसन पिठाचा वापर करायचा आहे. एवढं असं मी बेसन पीठ घेतलेले आहे. 2 वाट्या बेसन पिठाचा मी वापर केलेला आहे. आता यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहेत. मीठ घालून घेतल्यानंतर आपण जो वाटण बनवलेलं आहे भज्यांचं ते सुद्धा आपण यामध्ये टाकणार आहेत. तोपर्यंत आपण यामध्ये हिंगाचा वापर केला आहे. चिमूटभर हिंग आपण यामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर भज्यांसाठी आपण जे हिरवी मिरचीचं वगैरे वाटण बनवलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून दळून घेतलं आहे आणि ते सर्व वाटण मी यामध्ये टाकून घेतले आहेत. आणि सर्व मिक्सरचं भांडंसुद्धा अशाच प्रकारे त्यामध्ये जो मसाला चिकटलेला होता तो सर्व असा यामध्ये मी टाकून घेतला आहे. आणि छान असं मिक्सरच्या साहाय्याने हे पीठ मिक्स करून घेणार आहेत. आणि हे पीठसुद्धा आपण अगोदरच भजे काढण्याच्या खूप अगोदरच 5-10 मिनटं तरी अगोदर आपण हे भिजून ठेवायचे आहे. यामुळे भजे खूप छान होतात, म्हणून अशा प्रकारे ही पीठ करून घ्यायचं आहे. आणि ही जी भजी आपण तयार करणार आहेत ही कांदा भजी तयार करणार आहेत. पुरणपोळीसोबत कांदा भजी छान लागतात, म्हणून कांदा भजी आपण यासाठी बनवणार आहेत. आणि हळदसुद्धा मी घातलेली आहे यामध्ये. छान असा कलर येण्यासाठी हळदीचा वापर केला आहे. आणि ही पीठसुद्धा अशा प्रकारे मिक्स करून ज्यावेळेस आपण जेवायला बसणार असतो त्यावेळेसच गरम गरम अशी भजी काढणार आहे. त्यामुळं हे पीठ अशा प्रकारे तयार करून साईडला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण पुरणाची पोळी तयार करून घेणार आहेत. आणि छान असा छोटासा एक पिठाचा उंडा मी घेतलेला आहे आणि तो असा पीठ लावून घेणार आहेत. आणि छान अशी त्याची वाटी तयार करून घ्यायची आहे, म्हणजे पुरण भरण्यासाठी छान असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि अशी गोल गोल त्याची वाटी मी तयार करून घेतली आहे. आणि नंतर आपण यामध्ये असं पुरणसुद्धा भरणार आहेत. असं पुरण भरून त्याचा उंडा तयार करून आणि मगच आपण ही पोळी लाटणार आहेत. आणि खूप छान पीठसुद्धा तयार झालं आहे आणि पुरणसुद्धा खूप छान तयार झालं आहे. त्यामुळं पोळीसुद्धा खूप छान अशी तयार होणार आहे. आणि अशा प्रकारे हा उंडा मी तयार करून घेतला आहे. बघू शकता तुम्ही की मी कशा प्रकारे ही पुरणपोळीचा उंडा तयार केला आहे.
छान असं तोंड सर्व आपण अशा प्रकारे पात्याचं दाबून घेतले आहेत आणि अशा प्रकारे उंडा तयार करून हातावर मी अशी हे करून आणि मगच ही पोळी तयार करणार आहे. छान असा गोल उंडा करून घेतला आहे. पोळी अशी अलगद अशी लाटण्याने लाटून घेणार आहेत. छान अशी ही अलगद अशी आपण लाटण्याने लाटून घ्यायची आहेत. आणि पलटीसुद्धा मी पोळीला मारली आहे आणि बघू शकता तुम्ही की अशा प्रकारे आपण ही पोळी लाटून घेतली आहे. आणि ही पोळी आपण तव्यावर सुद्धा टाकली आहे आणि तवा फुल गॅसवर गरम करून घेतलेला आहे आणि मगच ही पुरणाची पोळी आपण तव्यावर टाकली आहे. आणि पोळीला पलटी मारली आहे. बघू शकता तुम्ही पोळी किती छान अशी तयार झाली आहे. आणि छान असं आपण तूपसुद्धा या पोळीवर टाकून घेणार आहे. साजूक तूप आपण पोळीवर टाकणार आहे. आणि टम्म अशी ही पोळी फुगली आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी ही पोळी तयार झाली आहे. आणि पुरणाची पोळीसुद्धा तयार झाली आहे. आणि एकीकडे तेलसुद्धा गरम झाले आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये कुरडई तळून घेतली आहेत. आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकाला जर कुरडई नसेल तर जेवण अपूर्णच, म्हणून पुरणाच्या पोळीच्या स्वयंपाकामध्ये कुरडई ही सुद्धा आवश्यकच असते. अशी कुरडईसुद्धा मी तळून घेतल्या आहेत. आणि आता यानंतर भजी काढण्यासाठी भजीचा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो त्या पिठामध्ये मी टाकणार आहेत. आणि सोडासुद्धा टाकायचा आहे. आणि सोडा आपण ज्यावेळेस भजी काढायची असतात त्यावेळेसच सोडा टाकायचा आहे. छोटा अर्धा चमचा मी सोडा यामध्ये वापरलेला आहे. सर्व पीठ मिक्स करून घेतले आणि हे पीठ आता भज्यांसाठी तयार झालेले आहे. आणि यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीरीने सुद्धा भजी खूप छान लागतात. आणि आपले तेल जे आहे ते तर गरमच झालेले आहे. कुरडई तळून घेतलेल्याच तेलामध्ये लगेच मी अशी भजी सोडून घेणार आहेत. आणि छान अशी मीडियम फ्लेमवर भजी तळून घ्यायची, फुल गॅसवर तळायची नाही आहेत. फक्त वरचं जे आवरण असतं तेच लालसर होतं आणि भजीमध्ये कच्ची राहतात, म्हणून मीडियम फ्लेमवरच भजी छान अशी तळून घ्यायची आहेत.
आणि गरमागरम जेवण्यासाठी भजीसुद्धा आपली तयार झाली आहेत. आणि संपूर्ण असा पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक तयार झाला आहे. आणि शेवट राहिलेली फक्त गरमागरम भजी काढायला ठेवायची आहेत. आणि हा संपूर्ण स्वयंपाक अर्ध्या तासात तयार होतो. आता हा स्वयंपाक तयार झाला आहे, तर आपण आता त्याची थाळी बनवणार आहे. थाळी बनवण्यासाठी लिंबू, मीठ अशा प्रकारे ठेवून घेतले आहेत. आणि आता यामध्ये कटाची आमटी साईडला ठेवली आहे. नंतर रससुद्धा, आमरससुद्धा आपण यामध्ये छान असा ताटामध्ये मांडलेला आहे. त्यानंतर पुरणाची पोळी, भात आणि भजीसुद्धा आणि कुरडई आणि पापडसुद्धा मी तळलेली आहेत, तर तीसुद्धा मी यामध्ये छान अशी ठेवलेली आहेत आणि छान अशी तुपाची धार रसावर टाकलेली आहे. आणि अशी ही पुरणपोळी थाळी नक्की करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.